जय जय रघुवीर समर्थ. सदा देवकाजी झिजे देह ज्याचा, सदा राम नामे वदे नित्य वाचा. स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. जय जय रघुवीर समर्थ. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. आपल्या सर्वांच्या हृदयस्थ बसणाऱ्या आत्मारामास साष्टांग प्रणिपात करून मनोबोध एक अंतर्यात्रा ह्या आपल्या श्री समर्थ रामदास स्वामींच्या मनाच्या श्लोकांचा जो आपण चिंतनात्मक मागोवा घेत आहोत, सज्जन हो, आज आपण त्यातील श्लोक क्रमांक अठ्ठेचाळीस याचं चिंतन पाहणार आहोत. समर्थांनी गेल्या श्लोकापासून आपल्याला एक दशश्लोकी सूत्रात्मक अशी मालिका या श्लोकांच्या आधाराने सांगायला सुरुवात केली आहे. काय आहे ते सूत्र? जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. या सर्वोत्तमाचा अर्थात प्रभू रामचंद्रांचा दास होणं, त्यांची दास्यभक्ती करणं यामध्येच जीवनाची धन्यता सामावली आहे.
मग हा प्रभू रामचंद्रांचा दास व्हायचं म्हणजे नेमकं काय व्हायचं बरं? या प्रत्येक गुणधर्माचं चिंतन आपण पुढील दहा श्लोकांमधून करणार आहोत. त्यातील गेल्या श्लोकामध्ये समर्थांनी आपल्या सगळ्यांच्या अंतरंगामध्ये वसणाऱ्या दृष्टी दोषावरती प्रकाश टाकताना म्हटलंय की मनी लोचनी श्रीहरी तोची पाहे. जो आपणा सकट या ब्रह्मांडातील प्रत्येकामध्ये राम पाहतो, जनी जाणता भक्त होऊनी राहे. असा हा जाणता तत्वचिंतक, तत्वाशी तद्रूप झालेला असा हा जाणता भक्त होऊन सगुणाची उपासना करतो. नवे नवे गुणी प्रीती राखे क्रमू साधनाचा. ज्या साधन मार्गावरती येऊन त्याला हे जाणतेपण प्राप्त झालेलं आहे, असा हा भगवंताचा दास या सर्व साधन मार्गांच्या विषयी मनामध्ये कधीच विक्षेप आणत नाही, त्याविषयी कधीही त्याच्या मनात आळस उत्पन्न होत नाही. असा हा दास सर्वोत्तमाच्या चरणी निरंतर रत राहतो. हे सूत्र समर्थांनी आपल्याला गेल्या श्लोकामध्ये सांगितलं. या सर्वोत्तमाच्या दासाचं आता दुसरे गुणधर्म समर्थ आपल्याला आजच्या श्लोकामध्ये सांगत आहेत. काय म्हणतायत समर्थ? सदा देव काजी झिजे देह ज्याचा. अर्थात जो निरंतर या देवकार्यामध्ये आपल्या देहाला झिजवतो. सदा राम नामे वदे नित्य वाचा. आणि हे कार्य करत असताना ज्याची वाचा निरंतर रामनामामध्ये रत आहे, मग्न आहे, रंगली आहे, अशी या दासाची अंतरंगाची आणि कर्माची अवस्था समर्थ आपल्याला सांगतात. आणि त्याचबरोबर स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा, जो आपल्याला या नियतीने दिलेलं धर्मकार्य, या मिळालेल्या सर्व विहित कर्मांचं आचरण जो अत्यंत उत्तम पद्धतीने करतो, असा हा जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. समर्थांच्या दृष्टीने या सर्वोत्तमाचा दास होण्याची ही काही सूत्र आपल्याला ते या अठ्ठेचाळीसाव्या श्लोकामध्ये सांगत आहेत. बघा सज्जनो, इथं एक मूलभूत प्रश्न मी आपणास विचारू इच्छितो. का व्हायचं हो दास या सर्वोत्तमाचं? काय गरज आहे आम्हाला या सर्वोत्तमाचं दास होण्याची?
बघा, एक साधा मी तुम्हाला व्यावहारिक फॉर्म्युला सांगतो. तुम्ही जर एखाद्या साधारण ऑफिसरच्या हाताखाली जर कामाला असाल तर तो साधारण ऑफिसर जरी खूप प्रसन्न झाला तरी त्याच्या शक्तीबाहेरची गोष्ट तुम्हाला देऊ शकत नाही. अगदी एखाद्या कार्यालयाचा प्रमुख जरी असला तरी त्याला देखील काही मर्यादा आहेत. अगदी देशाचा पंतप्रधान जरी झाला आणि जरी तो तुमच्यावर अत्यंत प्रसन्न झाला तरी देखील त्याला आपल्या या नियमांच्या चौकटीमध्ये बसूनच तुमच्यावरती कुठल्या ना कुठल्या तरी प्रसन्नतेची पावती देता येऊ शकते. परंतु या जगामध्ये एकच असं तत्व आहे आणि तो आहे माझा राम, तो सर्वोत्तम, जो आपल्या दासावरती प्रसन्न झाल्यानंतर कल्पनेच्या पलीकडं त्याला त्याच्या झोळीमध्ये गोष्टी देऊन टाकतो. उदाहरणच द्यायचं झालं तर रावणाचा सावत्र भाऊ बिभीषण रामाच्या चरणांजवळ गेला. खरं तर मनामध्ये धाकधूक होती की रामराया आपल्याला स्वीकारेल का नाही स्वीकारणार. आपण तर सगळे पाश सोडून लंकेचे रामाकडे आलेलो आहोत आणि जर रामानेही आपला अव्हेर केला तर, अशी मनस्थिती घेऊन बिभीषण त्यांच्याजवळ आला. अत्यंत करुण भावनेने तो रामाला शरण गेला आणि रामाने त्याला प्रथम भेटीमध्येच काय म्हणालय, कह लंकेस सहित परिवारा, कुसल कुठाहर बास तुम्हारा. हे लंकेश, हे लंकापती, मला सांगा कसे आहात आपण, आपला परिवार कसा आहे, आपलं निवासस्थान जे अत्यंत कठीण अशा काळामधून जात आहे, आपण तिथं नीतिधर्माचं आचरण कसं केलं. रामाच्या या मृदुबाणीमध्ये एक अत्यंत महत्त्वाची उपाधी त्याने बिभीषणाला दिली की लंकापती बिभीषण. कदाचित बिभीषण देखील ही उपाधी ऐकल्यानंतर रामाला म्हणाला असेल, रामा मी लंकापती नाही, माझा भाऊ रावण लंकापती आहे. पण रावण जरी लंकापती असला तरी तो रावण या लंकेमधून च्युत होणार आहे, त्याचा वध होणार आहे, राक्षसांचा निपात होणार आहे आणि ही सोन्याची लंका बिभीषणा तुझ्या झोळीमध्ये पडणार आहे. हे जणू काही रामाने न जिंकलेली लंका बिभीषणाला देऊन आपल्या या सर्वोत्तम पदाची ग्वाही त्याने बिभीषणाला दिली. सज्जनो, कितीतरी उदाहरणं आहेत. साधू संतांना, ऋषी मुनींना त्याने विमल ज्ञान दिलं, मोक्ष ज्ञान दिलं, हनुमंताला दास्यत्व दिलं, केवटाला आपलं सर्वस्व दिलं. कितीतरी राक्षसांचा मृत्यू पश्चात मोक्ष देऊन त्यांचं कल्याण केलं.
त्यामुळे या सर्वोत्तमाची चाकरी करणं हा खरं तर व्यावहारिकदृष्ट्या अत्यंत नफ्याचा असा कार्यभाग आहे. ज्याला हे कळालं ना आपल्या आयुष्यामध्ये की जगाच्या मी ठोकरी खातोय खरं, किती पद्धतीने लाचार होऊन मी जीवन जगतो, हे ठीक आहे, माझ्या प्रारब्धानुसार मला जे काही माझ्या पोटा पाण्याचा व्यवसाय करायचा आहे त्यामध्ये मला सहन करावंच लागेल. पण एक आहे, ह्या अवस्थेमध्ये जर मी रामाचा दास होऊ शकलो तर निश्चितपणे माझ्या प्रारब्धाच्या पलीकडं, माझ्या कल्पनेच्या पलीकडं तो रामराया माझ्या जीवनाचं कल्याण करून टाकतो. इतिहासामध्ये अशा अनेक साक्षी आहेत. काय होतं सुदामाकडं, पण कृष्णाने सुदामाच्या भाग्यरेषांना बदलून टाकलं. तो आपल्या गावी घरी परतण्याच्या आधीच एक मोठा राजमहल तिथं लक्ष्मी मातेने तयार करून ठेवला. सज्जनो, या सगळ्या उदाहरणातून आपल्याला मी एक जणू काही प्रलोभन देऊ इच्छित आहे की जगाची चाकरी करण्यापेक्षा रामाची चाकरी करा, रामाचे दास व्हा आणि या सर्वोत्तमाचा दास मग तुमचे लाड कसे पुरवतो ते बघा. अर्थात दास होण्यासाठी आम्हाला या भावनेला देखील तिलांजली द्यावी लागते बरं, कारण मला काहीतरी प्राप्त व्हावं या भावनेतून दास्यभक्ती कधी घडत नाही. दासाला केवळ त्याच्या चरणी झिजणं माहिती असतं, संपवून जाणं माहिती असतं. कापुराची वाती ही जशी आपल्या जागेवरतीच क्षणामध्ये विरून जाते तसं दासाचं जीवन असतं. त्यामुळं रामाचा दास झालं तर जीवनाचं खऱ्या अर्थाने भाग्योदय होतो, यात काही शंका नाही. पण रामाचा दास होणं हे देखील तितकं सोपं नाही. संपूर्ण निष्काम झाल्याशिवाय रामाचा दास होता येत नाही. हे तर मी तुम्हाला व्यावहारिक पातळीवरती रामाच्या दास्यत्वाची मौज काय आहे हे सांगत होतो. समर्थ आज आम्हाला या दास्यत्वाचे पुढचे काही गुणधर्म सांगतात. कसा असतो दास? सदा देवकाजी झिजे देह ज्याचा. बघा, दास या शब्दाला उलट केलं की तिथं शब्द तयार होतो सदा. आणि माझ्या समर्थांनी या श्लोकामध्ये तिन्ही चरणांमध्ये सदा या शब्दाचा उपयोग केलेला आहे. सदा देवकाजी, सदा रामनामे, स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा. हा सदा शब्द याचा अर्थ जो कधीच खंडित होत नाही, ज्याच्यामध्ये कुठलाही विक्षेप येत नाही, जिथं क्षणभर देखील आपल्या कर्तव्यांपासून तो दास ढळत नाही, अशा या अवस्थेला सदा असं म्हटलं जातं.
आता ह्या अवस्थेच्या रेफरन्सने आपण दास्यत्वाचे गुणधर्म बघूयात. म्हणजे याच्यातील कुठलाही गुणधर्म हा पार्ट टाइम नाहीये. सदा देवकाजी झिजे देह ज्याचा. हो, करतो ना आम्ही देवाचं कार्य करतो, देवाची सेवा करतो, घरामधल्या देवांची पूजा करतो, सगळं काही करतो, कुळाचार कुळधर्म सगळं काही व्यवस्थित करतो. मग हे देवकार्यासाठी झिजणं नाही का हो? निश्चितच हे देखील झिजणंच आहे. परंतु सज्जनो, इथं सदा या शब्दाला न्याय देत आम्हाला ही सगळी कार्य करायची आहेत. मुळात यासाठी आम्हाला देवकाजी या शब्दाचा नीट अर्थ समजून घेतला पाहिजे. सदा देवकाजी, जो देवाच्या निमित्ताने देवासाठी निरंतर झिजतो, अशा या सर्वोत्तमाच्या दासाचं हे पहिलं लक्षण आहे. देवकार्य म्हणजे अर्थातच पहिला टप्पा, ज्याची आपण उदाहरणं बघितली की सगुण उपासनेमध्ये आपण आपल्या घरामध्ये असलेल्या देव, धर्म, कुळाचार इत्यादी सर्व गोष्टींमध्ये वेळ काढणं, त्याच्यासाठी झिजणं. आणि हे आजच्या काळामध्ये सांगणं गरजेचं पडतं, कारण जिथं मनुष्याचं सगळं प्राक्तन हे त्याच्या हाताच्या घड्याळाशी बांधलं गेलंय, तिथं त्याला या देवपूजेसारख्या गोष्टींना वेळ देखील नसतो. अनेकदा लोक पटकन चाळणीमध्ये देवांना घेतात, बेसिनमध्ये नेतात, पटकन त्यांच्यावरती पाणी टाकतात, जागेवर ठेवतात की दोन मिनिटांमध्ये पूजा करून मोकळे आणि झाली बाबा देवपूजा, असं देखील आपण म्हणतो. सज्जनो, देवकार्यासाठी आपण अर्चन भक्ती, वंदन भक्ती वाचावी. समर्थांना किती पद्धतीने या देवकार्यामध्ये झिजणं अपेक्षित आहे हे आपण समजून घ्यावं. आपल्याला जुने दिवस आठवत असतील जेव्हा घरामध्ये आजी आजोबा असायचे. चंदनाचं खोड सहाणीवरती उगाळून उगाळून सगळ्या देवांसाठी चंदन तयार केलं जायचं. देवाचे सगळे उत्सव हे घरामध्ये स्वयंपाक करून वेगवेगळ्या पद्धतीने आनंदाने साजरे केले जायचे. किती घरातली गृहिणी, घरातला पुरुष या कार्यासाठी झटायचे, होय की नाही? परंतु आता या सगळ्या फास्ट फूडच्या जमान्यात या सगळ्या गोष्टी प्लास्टिकच्या पिशवीमध्ये बंद झालेल्या आहेत. त्यामुळे या सगळ्या गोष्टींना आम्ही इन्स्टंट या रूपाने सगळं करायचा प्रयत्न करतो. काही हरकत नाही, कालाय तस्मै नमः. परंतु निदान आपण या देवकार्याचा हा पहिला टप्पा तरी नीट करावा. मनापासून देवपूजा करावी, जितकं जमेल तितकं शास्त्रोक्त पूजा करण्याचा आपण प्रयत्न करावा.
दुसरी गोष्ट या देवकार्यामध्ये येते आणि तो म्हणजे स्वाध्याय, गुरुने दिलेली साधना. बघा, या देवकार्यामध्ये झिजण्यासाठी सगळ्यात उत्तम मार्ग आहे भगवंताच्या नामामध्ये राहणं. म्हणून तर समर्थांनी दुसऱ्या टप्प्यावरती आपल्याला अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगितली आहे की सदा राम नामे वदे नित्य वाचा, जो निरंतर रामनामामध्ये आहे. कारण रामनामामध्ये या देहाला झिजवणं याच्यासारखी या कलियुगामध्ये भगवंतासाठी सर्वोत्तम सेवा नाही बरं का. अत्यंत उपाधिरहित, त्याला कुठल्याही प्रकारचं दूषण लागत नाही, अशी या देवकार्यामधली सर्वोत्तम सेवा आहे रामनामाची सेवा. त्यामध्ये आपली जिव्हा निरंतर झिजवणं, त्याच्यासाठी वेळ देणं. बघा, आजच्या काळामध्ये आपण बघतो लोकांना एकमेकांसाठी वेळ नसतो बोलायला, होय की नाही? भगवंताचं नामस्मरण करणं म्हणजे रामाशी संवाद करणं आहे, रामाच्या समोर बसून हितगुज करणं आहे, त्याच्या त्या सुंदर रूपाला निरखणं आहे, त्याच्या या चरित्राचं अवलोकन करणं आहे. या रामनामस्मरणाच्या आधाराने आपण या सर्वोत्तमाचा दास होण्यासाठी आपला हा देह झिजवू शकतो. भगवंताच्या चरित्राचं वाचन, एखाद्या अद्वैत ग्रंथाचं अवलोकन, त्याच्यावरती एखादा सुंदर प्रबंध लेखन, चिंतन हे देखील देवकार्य आहे आणि हे भगवंताच्या अधिक निकट जाणारं असं कार्य आहे. यामध्ये आपण आपला देह झिजवावा. पण देवकाजी या शब्दाची व्याप्ती फार मोठी आहे. देवकार्य म्हणजे जिथं जिथं म्हणून आपण आपल्या स्वार्थाच्या पलीकडं जाऊन कार्य करतो ते रामकार्य आहे, ते देवकार्य आहे. जिथं केवळ आपल्या स्वार्थाचा विचार आहे ते आपल्या देहबुद्धीचं कार्य आहे. आणि जिथं सर्व जगाचं कल्याण व्हावं, निदान आपल्या समोर ज्याच्यामध्ये न्यूनता दिसत आहे ती न्यूनता पूर्ण करण्यासाठी केलेली धडपड हे देखील भगवंताचं अतिशय सर्वोत्तम असं देवकार्य आहे. बघा, मनुष्य या रामकार्यामध्ये पुण्यसंचय करतो, रामनामाच्या आधाराने तो पुण्यात्मा होतो. पण हे पुण्य हे तेव्हाच त्याच्या अनुभवाला येतं जेव्हा तो पुण्यात्मा या दीन दुबळ्यांसाठी स्वतः झटतो. काय गरज होती हो श्री ब्रह्मचैतन्यांना गोंदवल्यामध्ये येणाऱ्या प्रत्येकासाठी झटण्याची, झिजण्याची, त्यांच्यासाठी हा प्रसाद, नैवेद्य, हे गाव जेवण या सगळ्याच्या आधाराने त्यांना आपलंसं करून घेण्याची.
कारण त्यांनी प्रत्येकामध्ये आपला राम पाहिला बघा. त्यांच्यासाठी तो राम केवळ देव्हाऱ्यापुरता मर्यादात नव्हता. आणि सज्जनो, आजच्या काळामध्ये मी कोणाला दूषण देत नाही, परंतु परमार्थामध्ये एक अत्यंत संकुचित भावना तयार झाली आहे. मी आणि माझं नामस्मरण, मला ह्याच्या पलीकडे काही कळत नाही. चला, हे देखील ठीक आहे, परंतु जेव्हा आपल्यावरती वेळ येते, जेव्हा आपल्याला कोणाच्या मदतीची गरज असते, त्यावेळेला आपल्या मनामध्ये देखील हेच येतं, अरे मी एवढं सगळं करतो पण माझ्या मदतीला मात्र कोणी आलं नाही. सज्जनो, मनुष्याची ही संकुचित वृत्ती ही बऱ्याचदा त्याला दास बनवण्यापासून थोडंसं अंतर लांब ठेवते बघा. कारण कुठलीच गोष्ट मनुष्य ही एकसारखी चोवीस तास करू शकत नाही. तुम्ही चोवीस तास देवपूजा करू शकत नाही, तुम्ही चोवीस तास स्वाध्याय करू शकत नाही, तुम्ही चोवीस तास साधना करू शकत नाही, तुम्ही चोवीस तास निरंतर रामनामस्मरण करू शकत नाही. परंतु मनुष्य या सगळ्यामधून स्वतःला प्रत्येक क्षणी, प्रत्येक घटिकेमध्ये वाटून घेऊ शकतो आणि तो आपली अंतस्थ वृत्ती सतत या भावनेमध्ये ठेवू शकतो की मी या रामकार्यासाठी जन्माला आलेलो आहे. अशा रीतीने जो राहील सज्जनो, त्याची देहबुद्धी झडते आणि त्याची देहबुद्धी झडते तोच दास होतो आणि तोच सदा या अवस्थेमध्ये जगू शकतो. समर्थांनी याला तिसरी उक्ती जी दिलेली आहे ती अत्यंत महत्वाची आहे. स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा. भगवंताचा दास होणं म्हणजे आपला प्रपंच सोडणं नाही. भगवंताचा दास होणं म्हणजे आपल्या नोकरी धंद्याला तिलांजली देणं नाही. आपण जे जे काही करत आहोत ते भगवंतासाठी करत आहोत. हे सगळं काही कृष्णार्पणमस्तू या भावनेने करत राहणं. प्रत्येक कर्माची शक्ती माझा राम आहे, प्रत्येक कर्माचं फळ माझा राम आहे, या गोड भावनेमध्ये जर आपण आपला प्रपंच करत असू, आपला नोकरी व्यवसाय धंदा करत असू आणि प्रत्येक कर्म रामाला अर्पण करत असू, तर सज्जनो हे देखील रामकार्यच आहे. तेव्हा तुम्हाला मिळतोय कदाचित पगार, तो तुमच्या कष्टाचा मिळतोय, परंतु तुमच्या मनामध्ये हा कधीच स्पर्श देखील होणार नाही या भावनेला की हे मी माझ्या कष्टाने मिळवलंय. पूज्य तात्यासाहेब केतकर होते ना, ते आपला पगार झाले की महाराजांच्या समोर आणून तो पगार ठेवायचे आणि काय म्हणायचे महाराजांना, महाराज हा एवढा मोठा प्रपंच आपण चालवता, आपल्या या कार्यामध्ये हा पगार बघा थोडासा मदत रूपाने आणलेला आहे, आपणच आता या कसा प्रपंचाला चालवायचं ते बघून घ्या. सज्जनो, ही जी समर्पणाची भावना आहे ना, ती तुमच्या स्वधर्माला देवकार्यामध्ये बदलून टाकते.
इथं आपल्या स्वतःच्या साठी कुठलीही स्वार्थ बुद्धी न ठेवता आपण या रामाच्या चरणी आपल्या प्रत्येक कार्याला समर्पित करून राहावं. म्हणजे मग आपण चोवीस तास त्या भगवंताचे दास होतो. आपल्याला हा सदा शब्द आपल्या प्रत्येक कृतीला लागू पडतो. अशा या दासाचे हे तीन सुंदर गुणधर्म, सदा देवकाजी झिजे देह ज्याचा, सदा राम नामे वदे नित्य वाचा, आणि स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा. अशा या तीन गुणधर्मांनी परिपूर्ण असलेला हा दास हाच खऱ्या अर्थाने या सर्वोत्तमाचा दास होऊन जगामध्ये धन्यता प्राप्त करतो. असं माझ्या समर्थ माऊलीच्या श्लोकाचा हा गुरुकृपेने आपण बघितलेला भावार्थ. आता पुढील श्लोकाचं चिंतन आपण उद्याच्या सत्रामध्ये करूयात. जानकी जीवन स्मरण, जय जय राम.
जय राम श्री राम जय राम जय जय राम.